न्यूझीलंडचं फायनलमध्ये पोहोचणं भारतासाठी वाईट बातमी असे का? त्यासाठी एकदा हे आकडे आपण पाहूयात. तर न्यूझीलंड फायनलमध्ये पोहोचलेलं आहे, त्यासाठी भारतासाठी ही वाईट बातमी आहे. तर ती त्यासाठी कोणते कारण आहे हे आपण पाहूया. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारत आणि न्यूझीलंडची टीम आमने सामने असणार आहे. पहिल्या सेमीफायनलमध्ये टीम इंडियाने शानदार विजय मिळवला, तर दुसऱ्या सेमीफायनलमध्ये न्यूझीलंडने दक्षिण आफ्रिकेला धूळ चारले. न्यूझीलंडचा विजय हा टीम इंडियासाठी वाईट बातमी आहे, कारण यामागचा इतिहास नक्कीच भारतीय फॅन्सची चिंता वाढवू शकतो. चॅम्पियन ट्रॉफी 2025च्या साखळी फेरीत भारताने न्यूझीलंडवर मोठा विजय मिळवला होता, पण फायनलमध्ये न्यूझीलंडने नेहमीच टीम इंडियाला त्रास दिला आहे. न्यूझीलंडचं फायनलमध्ये पोहोचणं टीम इंडियासाठी वाईट बातमी का आहे हे आपण पाहूया. टीम इंडिया एक मजबूत टीम आहे, याबद्दल कुठलीही शंका नाही. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सलग चार मॅच जिंकून त्यांनी फायनलमध्ये प्रवेश केला आहे. पण न्यूझीलंडला कमी समजणं चुकीचं ठरणार आहे. खास करून न्यूझीलंडचा आयसीसी टुर्नामेंटच्या फायनलमध्ये भारताविरुद्ध 100% रेकॉर्ड. ऑक्टोबर 2000 रोजी पहिल्यांदा आयसीसीच्या फायनलमध्ये भारत न्यूझीलंडच्या टीमने आमने सामने होत्या. त्यावेळी न्यूझीलंडने टीम इंडियाचा 4 विकेट्सनी पराभव केला होता. या मॅचमध्ये भारताने प्रथम फलंदाजी केली होती. त्यानंतर आयसीसी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये 2021 साली दोन्ही टीम्स आमने सामने आल्या होत्या. त्यावेळीही पुन्हा एकदा न्यूझीलंडच्या टीमने 8 विकेट्सने सामना जिंकून आयसीसी वन डे टुर्नामेंटच्या दोन सेमीफायनलमध्ये भारताने न्यूझीलंडला पराभूत केलं आहे. तर ज्या ज्या आयसीसीच्या टुर्नामेंट आहेत आणि ज्या फायनल आहेत, 2000 साली आणि 2021 साली न्यूझीलंडने भारताचा पराभव केला आहे. त्यामुळे न्यूझीलंडला कमी लेखणं हे भारतासाठी चूक ठरणार आहे. भारताने न्यूझीलंडला हलक्यात घेऊ नये.